नमस्कार मित्रांनो, जर तुमच्यामध्ये देखील या गोष्टी असतील तर स्त्री तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. जर या गोष्टी स्त्री आणि पुरुषांमध्ये पाहिल्या तर ती नक्कीच त्या स्त्रीला तो पुरुष आवडतोच. तर मित्रांनो, कोणत्या आहेत अशा 2-3 गोष्टी, त्याच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ छोटाच आहे पण खूप माहितीपूर्वक आहे, तर तुम्ही यातील माहिती व्यवस्थित ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो बघा, ज्या लॉयलिटी ही एक अशी क्वालिटी आहे जी मुलगी तिच्या लाईफ पार्टनरमध्ये शोधत असते. जर तुमच्यात इमानदारपणा असेल तर मुलगी तुम्हाला मिळवण्यासाठी काहीही करू शकते. मुलगी चांगल्या रिलेशनसाठी ती अगोदर हेच पाहते की मुलगा लॉयल आहे का नाही. Number 2, mature boy. Mature बनण्यासाठी कोणतीही वयाची मर्यादा नसते. जेव्हा तुम्ही स्वतःला वाटेल तेव्हा तुम्ही मॅच्युअर आहात तेव्हाच तुम्ही मॅच्युअर बनणार. आणि बऱ्याच मुलींना मॅच्युअर मुलं आकर्षित करतात, कारण मॅच्युअर मुलं मुलींपेक्षा जास्त घराकडे, जबाबदारीकडे आणि स्वतःमध्येच बिझी राहतात आणि आत्ताच्या मुलींना अशीच मुलं जास्त आवडतात. आणि नंबर 3, जर तुमच्यामध्ये केअरिंग बॉईज हा गुणधर्म असेल तर नक्कीच मुली तुमच्याकडे आकर्षित होतात आणि अशी मुलं मुलींना खूप आवडतात, कारण हा मुलगा केअरिंग बॉय म्हणजे मुलगा स्त्रीच्या आवडीनिवडीचा विचार करतो, तिची काळजी घेतो आणि अशी मुलं मुलींना खूप आवडतात. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, तर तुम्ही नक्की चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच सपोर्ट करा.